तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी खास आपल्या hadgaonच्या VIP रोडसाठी बनवलेला आहे, तर व्लॉग पूर्ण बघून नक्की जावा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या 100 दिवस 100 मिनी व्लॉगच्या 89व्या दिवशी. तर मित्रांनो, hadgaon मधला असा एक रोड आहे जे की खूपच चांगला आहे आणि हे रोड आहे आपल्या शिवनेरी मेडिकल पासून ते उखळाई मठापर्यंत. दत्तबापूच्या मठामध्ये बरेच काही खेड्यापाड्यातले आजूबाजूचे लोक येतात आणि याच कारणामुळे हा रोड जे आहे ते चांगला असू शकतो. आता राहिली गोष्ट hadgaonच्या बाकीच्या रस्त्याची, मी पहिलीच म्हणलं होतं तुम्हाला hadgaon मध्ये हा एकच रस्ता आहे जे की चांगला आहे म्हणून. आणि hadgaon मध्ये काही असे रस्ते आहेत जे की समजतच नाहीत की रस्त्यामध्ये खड्डा आहे की खड्ड्यामध्ये रस्ता आहे. ते तर जाऊ द्या हो, आपल्या बस स्टँडची हालत अशी आहे म्हणजे बस स्टँडमध्ये 3-3 4-4 दिवस पाणी साचलेलं राहते आणि याच कारणामुळे डेंग्यू मलेरियाचे चान्सेस खूप जास्त आहे. बाकी hadgaon मधील जे पण आमदार, खासदार किंवा नगरपालिकेचे सदस्य असतील त्यांना विनंती आहे की बा hadgaon मधील रस्त्यामध्ये सुधारणा करा, कारण की माझ्या बालपणापासून हे रस्ते मी बघत आलेले आहे आणि त्या रस्त्याची हालत बिलकुल अशी काहीतरी झालेली आहे. आता काही चमचेगिरी करणारे म्हणतील की बाई तुला काय घेणं देणं आहे याच्यावरून, तुझं तुला कॉलेजात जाय की गुन्हा म्हणून. मला या विषयावर बोलायची का गरज नाही, मी पण या देशाची एक नागरिक आहे आणि माझे पण वडील या रोडसाठी टॅक्स वगैरे भरतात. आता आमच्याकडून पैसे घेता राव तुम्ही, तर रोड बनवायला पाहिजे की नाही तुम्ही तेच सांगा. बाकी तुम्हाला पण म्हणणं आहे चमचेगिरी करणं सोडून द्या आणि होईल तेवढा हे व्हिडिओ share करा, जेणेकरून आपल्या hadgaon मध्ये पण सुधारणा होतील बऱ्याच काही.